नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या You Tube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. संख्यावरील प्रश्न, कूट प्रश्न आपण पाहणार आहोत. दोन क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक एकशे अठ्ठावीस आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती? ऑप्शन्स आहेत छप्पन्न, चोपन्न, चौसष्ट, सहासष्ट. दोन क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक दिलेला आहे एकशे अठ्ठावीस, तर त्यापैकी लहान संख्या काढण्यासाठी सूत्र आपल्याला माहीत आहे. सूत्र बरोबर फरक वजा चार छेद चार. फरक एकशे अठ्ठावीस दिलेला आहे, जे एकशे अठ्ठावीस वजा चार छेद चार. एकशे अठ्ठावीस मधून चार गेले एकशे चोवीस राहील. एकशे चोवीस छेद चार, चार एक त्रिक बारा, चार एक चार बरोबर एकतीस येईल. म्हणजे लहान संख्या एकतीस मिळाली. विषम संख्या आहे, त्याच्या पुढील क्रमाने येणारी विषम संख्या म्हणजे मोठी संख्या. मोठी संख्या एकतीस अधिक दोन बरोबर तेहतीस येईल. तर त्या दोन संख्यांची बेरीज, त्या दोन संख्यांची बेरीज एकतीस अधिक तेहतीस बरोबर चौसष्ट बेरीज येईल. ऑप्शन नंबर तीन. हे उदाहरण तुमच्यासाठी आहे. दोन क्रमवार समसंख्यांच्या वर्गातील फरक दोनशे साठ आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती? ऑप्शन्स आहेत एकशे साठ, एकशे चाळीस, एकशे वीस, एकशे तीस. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.